नमस्कार मंडळी, मी सिद्धेश स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. एकादशीनंतर आमच्याकडे तुळशीचे लग्न पार पडतात. तर काही ठिकाणी दिवसा असतात तर काही ठिकाणी रात्रीचे असतात. दिवसा कोण असतं नसतं, पण पोरं असतात. तर घरातल्या घरात भटजी काका येऊन तुळशीचे लग्न पार पाडत असतात. तर भटजी काका येतील थोड्या वेळात. तर तुळशीचं लग्न कसं लागते ते दाखवतो. तर इथे सगळी तयारी झालेली आहे. आता इथे आपली तुळस आहे, छानपैकी रांगोळी काढलेली आहे. तर थोड्याच वेळात भटजी काका येतील तुळशीचं लग्न लावायला. भटजी आलेले आहेत आता.
विघ्नेश्वराय नमः. श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदा प्राणायाम विनियोगः. ओम भू ओम भुव ओम स्वः ओम मह ओम जन ओम तप ओम सत्यम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, लक्ष्मीनारायणाभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखाय एकदन्तश्च कपिलो गजकर्णः लंबोदर बल्लाळो मुरुडौ विनायकमणौ चिंतामणि देवरौ लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वरो ओझरो रामो राञ्जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलं.
भडकली. हातापाय असं पताके लावायला पाहिजे होते मांडवाला, पताके नाही लावले. पुढच्याला.
सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता च या गंडकी पूर्णापूतजले समुद्रसहिता कुर्वन्तु वो मंगलं शुभमंगलं.
हे बाजू मोठी माणसं बसली पाहिजे.
सावधान. मोठे दोन कटी फणींद्र भरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुशराजा भीम रुक्मिणी समयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणवरा नृपवरा कवणासी म्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. यन्मंगलं महेन्द्रस्य प्राप्ते देवसमागमे ऋषभिसूयमानस्य तद्वा भवतु ते मंगलं. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते वियोगं स्मरामि. शुभमुहूर्त सावधान, अत्यासमीप सावधान, अतिसुलग्न सावधान.
आता तुळशीचे लग्न झालेलं आहे. आता भटजी एक एक घरातल्या तुळशीचं लग्न लावायला गेले आहेत. आता आलो आहोत तन्मयकडे तुळशीच्या लग्नाला.
गजमुखो मोरेश्वरो सिद्धिदो बल्लाळो मुरुडौ विनायकमणो चिन्तामणि थेवरौ लेण्याद्री गिरिजात्मजौ सुवरदौ विघ्नेश्वरो झरौ ग्रामो राञ्जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. गंगोठे दोन कटी फणींद्र भरवा भाई शशी शोभतो हस्ती अंकुशलड्डु पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरी ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते वियोगं स्मरामि. शुभमंगल शुभमुहूर्त
सावधान, सावधान,
अतिसमीप अतिसुलग्न.
तिकडे जा. लांब लाव.
आता आलो आहे विजूदादाकडे तुळशीच्या लग्नाला.
घेतल्या का सगळ्यांनी अक्षता? आली का वरड मंडळी?
ती नाही पिटत.
श्री गणनायको गजमुखो मोरेश्वरो सिद्धिदो बल्लाळो मुरुडौ विनायकमणो चिंतामणी थेवरो लेण्याद्री गिरिजात्मयो सुवरदो विघ्नेश्वरो ओदरो ग्रामो रावणसंसितो गणपती कुर्यात् सदा
मंगलम शुभमंगल सावधान.
हस्ती अंकुशलड्डु पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरी ऋणजुणी प्रेमे वरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल तदेव लग्नौ सुदिनं तदेव ताराबलौ चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते प्रियौ स्मरामि. शुभमंगल सावधान, शुभमुहूर्त सावधान, अत्यासमीप
सावधान सावधान.
सुलग्न
तर तुळशीचे लग्न आता आटपलेले आहेत. आवडल्यास कमेंट करून सांगा, शेअर करा. चला तर मंडळी, पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.